नमस्कार मंडळी. मंडळी, संतोष देशमुख यांचा खून झाला आणि खून झाल्यानंतर असं वाटलं की त्यांना न्याय मिळेल, जे काही आरोपी असतील त्यांना सजा होईल किंवा त्याला जेलमध्ये टाकलं जाईल आणि जे काही संतोष देशमुख असतील त्यांना न्याय मिळेल असं वाटत होतं. परंतु काल जे काही धुळीवंदन झालं त्याच्यातून सुद्धा जे काही आरोपी होते आणि जे Walmik Karad यांच्यासोबत नेहमी होते असे काही लोक, असे काही अधिकारी काल होळी खेळताना सोबत दिसले. आता तुम्ही म्हणसाल होळी खेळणं काही अवघड नाही किंवा होळी खेळली म्हणजे काय झालं, परंतु जे काही निकटी असतात, जे काही आपले संबंध असतात मगचे, त्याच व्यक्तीला आपण हे रंगपंचमी असेल किंवा होळी असेल त्याच्यासोबत खेळली जाते. आता जर यामध्ये राजेश पाटील हे वाल्मिक कराडचे सहकारी होते हे कुठेतरी स्पष्ट झालं होतं आणि प्रत्येक व्हिडिओ, प्रत्येक सीसीटीव्ही राजेश पाटील हे Walmik Karad यांच्या सोबत होते. जर Walmik Karad आणि राजेश जे काही राजेश पाटील होते त्यांना निलंबित करण्यात आलं होतं. त्यानंतर बरेच आरोप केले जात होते की Walmik Karad जे आहे तर राजेश पाटील यांच्या जवळचे आहेत, निकटचे आहेत आणि त्यानंतर संतोष देशमुख यांना न्याय मिळेल असं तरी वाटत नव्हतं. त्यानंतर त्यांना निलंबित करण्यात आलं होतं. आता निलंबित जरी केलेलं असेल परंतु यापूर्वी ज्यावेळेस संतोष देशमुख यांचा खून झाला होता त्यांना मारण्याची धमकी देण्यात आली होती किंवा त्यांच्यासोबत जे काही कृत्य घडलं होतं त्या टायमाला राजेश पाटील यांनी कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही. त्यानंतर हे संतोष देशमुख यांचा खून झाला होता. आता जर संतोष देशमुख यांचा खून झाल्यानंतर राजेश पाटील यांना निलंबित करण्यात आलं होतं आणि जे काही आता न्यायाधीश आहेत, उच्च न्यायाधीश असतील सुधीर भाजीपालावाले, हे सुद्धा त्या आरोपी सोबत म्हणजे राजेश पाटील यांच्या सोबत काल होळी खेळताना दिसले, रंगपंचमी खेळताना त्या ठिकाणी दिसले. आता तुम्ही म्हणसाल मग रंगपंचमी खेळली म्हणजे काय झालं? ज्या अर्थी Walmik Karad सोबतचे जे काही संबंध होते राजेश पाटील यांचे, त्याच पद्धतीने आता हे सुधीर भाजीपालावाले जे काही न्यायाधीश असणार आहेत हे सुद्धा कुठेतरी त्यांच्या सोबत आहेत आणि न्याय मिळेल न मिळेल आता याच्यामध्ये शंका काढण्याचं काम सुरू झालेलं आहे. कारण तर ज्या अर्थी संतोष देशमुख यांचा खून झाला त्यानंतर जो काही आंधळे असेल ते पकडला जात नाही, जे काही आरोपी पकडल्या जातात त्याला कोठडी दिल्या जात नाही किंवा दिली तर त्याला व्ही I P treatment त्या ठिकाणी दिली जाते, त्यांची विशेष काळजी घेतल्या जाते. Walmik Karad यांना त्या ठिकाणी जेवणाची सुद्धा व्यवस्थितपणे अशी काळजी घेतली होती. त्यानंतर जे काही डॉक्टर असतील त्यांनी सुद्धा Walmik Karad यांना त्या ठिकाणी सिरियस दाखवलं होतं, ऍडमिट करून घेतलं होतं. त्यांना सुद्धा का त्या काळानंतर निलंबित करण्यात आलं होतं, डॉक्टरला सुद्धा निलंबित करण्यात आलं होतं. आता पाहणं महत्वाचं ठरणार आहे, जे काही सुधीर भाजीपालावाले भाजीपालावाले असतील न्यायाधीश यांना काय सक्तीची कारवाई केली जाते किंवा जे काही आरोपी असतील, राजेश पाटील असतील, आणि नेमकी आता संतोष देशमुख यांची बाजू घेतल्या जाते की मग Walmik Karad यांची बाजू घेतल्या जाते, हे सुद्धा पाहणं महत्वाचं ठरणार आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटते व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.